जाते बहु दूर गुरुजी द्यावे शिक्का मारून, परनामाचा लावून गळ, भक्ती मार्गाचा लावून दोर, काढी जीवाला ओढून गुरुजी द्यावे शिक्का मारून. जाते निरालंबी दूर गुरुजी द्यावे शिक्का मारून. ज्या ठिकाणचा हा जीव आहे त्या ठिकाणाला आपल्याला जायचं असेल तर जाते निरारंभी दूर गुरुजी द्यावे शिक्का मारून. हे शिक्का मारून घ्यायचा असेल तर परिणामाचा लावून गळ, भक्ती मार्गाचा घालून दोर, काळी जीवाला ओढून गुरुजी द्यावे शिक्का मारून. आपणाला प्रत्येक गोष्टीवर त्या भगवंताचं नामचिंतन, त्या ज्ञानाचं महत्व सांगत असताना कवी करता सांगतो, आनंद नामाचं अखंड स्मरण, अरे हृदय मारी तो शिका, अहो हृदय मारी तो शिका. अखंड जर नामचिंतन झालं तर बरोबर त्या गुरुजीने शिका आपल्याला देणार म्हणजे देणार, असा कवी करता सांगतो. म्हणून अरे ज्ञान भक्ती वैराग्य अंगी असावा साधुनिका, ज्ञान भक्ती वैराग्य अंगी असावा साधुनिका, ज्ञान भक्ती वैराग्य अंगी असावा साधुनिका. साधू कसा पाहिजे? ज्ञान भक्ती वैराग्य अंगी असावा साधुनिका. असा जर साधू या जीवाला खरंच जीवाचं साधन साधवायचं असेल तर गुरुची सांगड, गुरुची गरज आहे. आणि संतांच्या सानिध्यात गेल्यावर आपणाला एका ठिकाणी प्रमाण सांगते, धन्य संताची संगत या भवसागरापासून तारित काय वर्णुतयाची माता, तो तारी ते त्रिभुवनात, तो तारी ते त्रिभुवनात. खरंच संतांच्या सानिध्यात गेल्यावर आपणाला सुटसुटीचा सूक्ष्म गुरुमार्ग गुरुमार्ग लावा लक्ष दुर्ग, हाती घेऊन या ज्ञान खडग चढो 42 वास वर्ग. म्हणले आपणाला एखाद्या मेन्यातली तलवार किंवा एखाद्या मेन्यातलं खडग वापर करायचं नाही. आपणाला ज्ञानाचं खडग वापर करायचं असेल तर कुठेतरी संतांच्या सानिध्यात गुरुच्या सांगडीत गेलं पाहिजे. म्हणून प्रमाण सांगते, गुरु ऐसा करावा कोण दावी निज धनाचे धन, आपण ओळखून अद्वैत ज्ञान देई, अशा गुरुशी शरण जाय म्हणले. म्हणून कवी करता म्हणतो, अरे सात बारा सावा कोरा, लक्ष 84चा फेरा, चुकते लक्ष 84चा फेरा. हे सात बारा आपल्याला कोरा करायचा असेल तर तुम्हाला सांगतो, जाणे आहे परलोकांतरी. तिथे ज्या वेळेस चित्रगुप्तापाशी हा हिशोब गेलेला आहे त्यावेळेस आपला या पापाचा पुण्याचा सर्व काही लेखाजोखा बघून या जीवाला कुठे पाठवायचं आहे त्या सूत्रधाराच्या हातात आहे. म्हणून कवी करता म्हणतो, अरे सात बारा सावा कोरा, चुकते लक्ष 84चा फेरा, चुकते लक्ष तोच जीवलग होईल खरा, नेऊन बसविल मूळच्या घरा, अरे नेऊन बसविल मूळच्या घरा. तोच जीवलग होईल खरा, नेऊन बसविल मूळच्या घरा. आपल्याला हा जो मूळचा जीव आहे, ज्या ठिकाणचा आहे त्या ठिकाणाला जर जायचं असेल तर इथं कवी करता सांगतो, अरे आनंद नामाचे अखंड स्मरण, अहो आनंद नामाचे अखंड स्मरण, हृदय मारितो शिका, अरे ज्ञान भक्ती वैराग्य विषय आहे सप्तदेहाचा. बघा तुम्ही पाना जर नटाला लावलं तर फिट पाना बसाव, कवी करता सांगते. अरे सप्तदेहाची खून सांगता, अहो सप्तदेहाची खून सांगता, त्रिभुवनाचा खेळ दाविता, अरे त्रिभुवनाचा खेळ दाविता. सप्तदेहाची आपणाला आपल्या समोर मांडणी ठेवलेली आहे. जे समोरच्या भजनाला पण ऐकले आपण, पाचच देह आहेत आणि हे जो दोन देह आहेत, हे देह वेगळ्या रूपांतरामध्ये बसवण्याचं कार्य त्या कविकर्त्याने केलेलं आहे. परंतु जे पाच आहेत, समोरचे जे दोन आहेत, त्याला आपणाला कसं कसं आपल्या बुद्धिमत्तेला त्या सिद्धांताने जे जे सांगलेलं आहे त्या मतीने तुम्हाला समजून देण्याचं माझं मानस राहील. आणि मोर्चा समोरच्या भजमालाकडून आपण ऐकलेलं आहे, एक एक देहावर एका एका विषयावर त्या देहाच्या तंतोतंत आपणाला ऐकायचं आहे. आपणाला नेमकं मोजकं आणि चांगलं मार्गिक खरखरच निखळ निखळ ऐकायचं आहे. स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह, महाकारण देह आणि कैवल्य देह, निरालंब देह, अनुभव देह, हे सात देह सिद्धांतामध्ये सांगितले. तसं वेदांतामध्ये तुमच्या पाच सांगितले म्हणाल्या. ते पाच देहाची एका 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 देहाची आपणाला त्याचा परिवार काय काय आहे मी सांगालो. शून्य, पुन्हा तत्व, मुक्ती, रंग, दर्शन, हे जे बाजू आहेत, मग एका एका देहावर आपल्याला कसं कसं बसविता येईल, त्या वेदांताने कसं बसवलेलं आहे आणि सिद्धांताने कसं बसवलेलं आहे, दोन्ही भाजीमाळाकडून आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून कवी करता काय म्हणतो, अरे दस देहाची सप्त देहाची खून सांगता, त्रिभुवनाचा खेळ दाविता, अरे त्रिभुवनाचा खेळ दाविता. जो सर्व करुणी असे करिता, असून सर्वात सर्वी परता, अरे असून सर्वात सर्वी परता.
आनंद नामाचे अखंड स्मरण.